अबे त्या बापे तसं काऊन चालू राहिला बे? बे बाप्या, काहून असं मशावानी चालू राहिला बे?
अबे का सांगू बे साधू, साला आगवण लागली ना बे.
का खाल्ला होतास रे रात्री?
अबे बिरजाले का शेजारच्या काकून हे रात्रीला मटण दिलं होतं बे, तेच खाल्लं होतं राजा मी.
झाला बापूच्या गेम. शिरा भात खाऊ घातलं तुले, जसं मी का नाही माझ्या घरच्या कुत्र्याला खाऊ घालतो. काय बरं साधे, विचार करून बोल. हागवण लागली आहे मले. पुढची डाळभाजी ना त्या घराच्या दरवाजासमोर वाढीन. डाळभाजी? अबे पण तू तर मटण खाल्लं आहे ना बे. अबे साधू, तू आता मटण खाल्लं आहे ना बे, मग तो डाळभाजी कसा काय वाढशील बे? तू तर पोळी वाढशील. हा, leg piece, leg piece, leg piece, फक्त अटकला नाही पाहिजे.
का तुम्ही मजा घेता राजे हो? काही तर सांगा का, का करू का मी? काही तर उपाय सांगा मले. तरासलो ना का मी, पिचकारे उडू उडू तरासलो ना.
बाबू, आता एकच जण आहे आपल्या गावात जो तुझीवाली आगवण बसवू शकते.
कोण आहे बे साध्या?
अरे बिरजा, फुटाणे बाबा नाही का बे? फुटाणे बाबा पहाडीवाले.
हा, फुटाणे बाबा का? हो ले का, तेच आहे आता.
अबे पण त्याले चालन का? तो येईन का आपल्या संग?
येतो का साधू भाऊ, येतो. चला तुमच्या संग येतो मी. फुटाणा राव, शेंगदाणा राव, वटाणा राव, मी कोणत्याही बाबाकडे यायला तयार आहे, फक्त चला तुम्ही.